नमस्कार, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी विद्या मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर नवरात्रीमध्ये आपण विड्याची जी पानं आहेत त्याचे दहा चमत्कारी उपाय करणार पाहणार आहोत की जे केल्यामुळे देवीची कृपा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर कोणतेही उपाय आहे तर ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिला उपाय आहे, नवरात्रीला एका विड्यावर म्हणजेच विड्याचं जे पान असतं त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून देवीला अर्पण करायचं आहे. याच्यामुळे काय होतं तर धन जे आहे किंवा संपत्ती आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि हे केल्याने देवी आपल्यावर ते प्रसन्न होते. दुसरा उपाय आहे की नवरात्रीत मंगळवारी एक संपूर्ण पान घ्यायचं आहे विड्याचं, त्याच्यावरती लवंग आणि वेलची ठेवायची, याचा विडा तयार करायचा आहे आणि हा विडा आपण हनुमान मंदिरात ठेवून यायचा आहे. याच्यामुळे आपल्याला कर्जातून मुक्ती मिळते. तिसरा उपाय आहे, विडाच्या पाण्यावर दोन लवंगा ठेवून दोन्ही हाताने या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. यामुळे आपली कोणतीही अपूर्ण इच्छा असते ती पूर्ण होते. चौथा उपाय आहे, विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बा बाजूला आपण शेंदुराने श्रीराम राम लिहायचं आहे आणि नवरात्रीमध्ये मंगळवारी आपण हा हनुमानाला अर्पित करायचा आहे. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवून हनुमान व प्र प्रभू श्रीरामांचे स्मरण करायचे आहे. याच्यामुळे काय होतं तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. पाचवा उपाय आहे, जर आपल्याला आपल्या प्रगतीमध्ये जर अडथळे येत असतील तर एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावायचं, म्हणजे जे विड्याचं पान घेणार आहोत त्याच्या मागे दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावायचं आणि नवरात्रीत दुर्गा देवीला आपण हे अर्पण करायचं आहे आणि नंतर हे घरी घेऊन यायचं आहे आणि स्वतःजवळ ठेवून झोपायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान दुर्गादेवीच्या मंदिराच्या मागील बाजूस ठेवून यायचं. हे पान फेकायचं नाही आहे, हे आपण फक्त ठेवून यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रगतीचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो. तर सहावा उपाय आहे, व्यवसाय जर आपण करत असू त्याच्यात जर मंदी असेल तर नवरात्रीत नऊ दिवस आपण म्हणजे प्रत्येक ठराविक वेळेवरती एक विड्याचं पान देवीला अर्पण करून यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या व्यवसायात आपली प्रगती होते. सातवा उपाय आहे, आपली जर आकर्षण शक्ती किंवा प्रभाव वाढवण्यासाठी, म्हणजे कोणीतरी आपल्याकडे आकर्षित व्हावं किंवा आपण छान दिसावं यासाठी नऊ दिवस सकाळी चार ते सहा सकाळच्या म्हणजे पहाटेच्या वेळी भुवनेश्वरी आणि सौ सौभाग्य सुंदरी देवीचं ध्यान करून विड्याच्या पानांचे मूळ असतं ते घासून आपण त्याचं घासायचं आहे किंवा त्याचा रस काढायचा आणि त्याचा तिळा आपल्या कपाळी लावायचा आहे. त्याच्यामुळे आपण आपली सुंदरता वाढेल, आपण आकर्षक दिसू. आठवा उपाय आहे की आपण जर आपली दरिद्रता घालवायची आहे, आपण आर्थिक समस्यांना सामोरे जात असू तर आपण ह्या आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी नवरात्रीच्या सुरुवातीच्या पाच दिवसांमध्ये एका विड्याच्या पानावरती ह्रीम हा शब्द लिहून देवी दुर्गेला समर्पित करायचा आहे, अर्पित करायचं आहे. आणि महानवमीनंतर हे पाच विड्याचे पान पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवायचे आहे, त्याच्यामुळे आपली आर्थिक समृद्धी वाढेल. आता आपल्या घरामध्ये जर घटस्थापना असेल तर आपण हे घटा देवासमोर देखील करू शकतो. मात्र जर घटस्थापना केलेली नसेल तर आपण आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन ह्या हे उपाय जे मी सांगत आहे ते करू शकतो. नववा उपाय आहे, घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जे घालवायची असेल, शांतता यायची असेल तर नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानांवर केसर ठेवायचं आहे, दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलींचा पाठ करायचा आहे. यामुळे काय होईल तर घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते. नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालिसाचा पाठ अवश्य करायचा आहे दर मंगळवारी आणि रविवारी कुटुंबाच्या बरोबर विड्याचं सेवन करायचं, म्हणजे विड्याचं पान आहे ते खायचं, त्याच्यामुळे देखील आपल्या घरातील नकार दूर होते. तर दहावा उपाय आहे की संतान प्राप्तीची जर आपल्याला इच्छा असेल तर पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विडे अर्पण करायचे आहे. या नऊ विड्यांमध्ये अवश्य आपण सुपारी आणि तंबाखू असणार नाही याची काळजी घ्यायची. या विड्यांमध्ये जर आपण लवंग आणि आपल्याला आहे ना वेलदोडा पण टाकायचा आहे, त्याचबरोबर थोडीशी सुपारी, गुलकंद आणि जर टुटी फ्रुटी असेल तर ते टाकून हे अर्पण करू शकतो, किंवा फक्त या विड्याच्या पानांमध्ये आपण लवंग आणि वेलदोडे देखील अर्पण केले तरी चालेल. आणि त्यामुळे आपल्याला जे सवाष्ण ज्या स्त्रिया असतात त्यांना स संतती प्राप्तीची जी इच्छा असते ती पूर्ण होते. आणि देवीची ओटी अवश्य आपण अष्टमीच्या दिवशी भरायची आहे, त्यामुळे देखील देवी प्रसन्न होते आणि आपल्या वेगवेगळ्या इच्छा असतात त्या पूर्ण करते. तर अशा प्रकारे विड्याच्या पानांचे दहा चमत्कारी उपाय तुम्ही या नवरात्रीमध्ये करून पहा, तुम्हाला त्याचे निश्चितच फळ मिळेल. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. मात्र चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.